बावधनगड बगाड यात्रेसाठी होळी पौर्णिमेला रात्री बारा नंतर नाथांच्या मंदिरात बगाड्या ठरवण्यासाठी कौल लावला जातो. उजवा कौल देईल त्याला बगाड्याचा मान दिला जातो. यावर्षी विकास तानाजी नवले यांना बगाड्या होण्याचा मान मिळालाय. ते शेलारवाडी बावधन येथील असून दोन हजार दहा साली त्यांचे मोठे बंधू वैभव नवले यांनी बहिणीला मुलगा व्हावा म्हणून नवस केला होता. विकास नवले हे गेली सात वर्ष प्रसादासाठी बसत असून यावर्षी त्यांना हा मान मिळाला. बहिणीला अपत्यप्राप्तीसाठी त्यांनी नाथांना नवस केला होता. तो पूर्णत्वास गेल्याने शनिवार दिनांक तीस मार्च रोजी होणाऱ्या बगाड यात्रेत त्यांना बगाडे होण्याचा बहुमान मिळालाय. बावधनची बगाडी यात्रा ही प्रसिद्ध असून या बगाड यात्रेसाठी महाराष्ट्रभरातून लाखो भाविक येत असतात. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, वाई.
नमस्कार, माझे नाव विकास तानाजी नवले, शेलारवाडी. आम्ही मोठ्या बहिणीला मुलगा व्हावा यासाठी दोन हजार दहा साली मोठ्या भावानं नवस केला होता आणि तो मी घेत आहे आणि त्याचा प्रसाद नाथ साहेबांनी आज दिलेला आहे. त्याचा आम्हाला आनंद आहे आणि ते बगाडा आम्ही घेत आहोत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.